हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. पहिले मी आज झाडझूड करून घेत आहे, झाडूच मारून घेते म्हटलं पहिले, कारण घरामध्ये खूप कचरा असते ना, तर म्हणून म्हटलं झाडू मारून घ्या. झाडू मारल्यावर थोडं कसं बरं वाटते, नाही तर सकाळी उठल्याबरोबर कचरा दिसला की मग माझा असा दिमागच खराब होते. तर झाडू वगैरे मारून घेतला मी आणि नंतर स्वयंपाक करते. स्वयंपाकाचा व्हिडिओ म्हणजे काही डायरेक्ट बनवला नाही. मोठ बनवली मी आणि कणिक भिजून होती, पोळ्या टाकायच्याच होत्या आणि पोहे बनवले. पहिले नाश्त्याचं बनव म्हणे, तर मग मी नाश्त्याचं करून घेतलं पहिले. आणि सकाळी सकाळी नाश्ता आणि स्वयंपाक घाई होते, त्याच्यामुळं मग म्हटलं व्हिडिओ बनवत राहिलं तर अजून वेळ झाला असता, तर मग म्हटलं तर डायरेक्टच तुम्हाला असंच दाखवलं. आणि स्वयंपाक वगैरे झाला, मग माझा डब्बे वगैरे गेले आणि नंतर मग ते मनी प्लांटचं झाड आहे, मी दाराच्या बाहेर ठेवत असते, मेन दाराच्या. तर ते काय म्हणते पहिले सांगते तुम्हाला, हे जे आहे डोअरमॅट म्हणते याला, ते जर आपण अशी लावून घेतली दाराच्या खाली तर आपल्या घरात पाल, किटकुलं, धूळ म्हणजे असं काहीच येऊ शकणार नाही. म्हणून मी ते लावत असते. मिशोवर मिळते ते, मी मिशोवरूनच बोलवलेली आहे. आणि तिकडे मागच्या दाराला पण लावली आणि या दाराला पण लावली. आणि आपण जे रात्री नाईट लाईट वगैरे हे ते लावतो, तर मी असं शोचं बोलवलेलं आहे मिशोवरून. तर हे आपण म्हणजे 3 लाईट लागते शोचं, असं छान दिसते. दिवसा नाही लागत ते, दिवसा उजेड काहीच नाही पडत त्याचा. आणि रात्री जर लावलं आपण तर मस्त उजेडही पडते, चांगले दिसते. आणि त्या 2-3 प्रकारचे लाईट आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर मला ते बोर्ड साफ करायचे होते, तर तुम्हाला सांगते, बोर्ड पेस्ट जो राहते आपला दात घासाचा, कोणत्याही प्रकारचा, कोणत्याही कंपनीचा चालते असं काही नाही आहे. तर माझ्याकडे जो अवेलेबल होता मी तो घेतला. आणि त्यांनी हे घ्यायचा, कॉटन घ्यायचा, कॉटनवर तो थोडासा पेस्ट घ्यायचा आणि पेस्ट घेतल्यानंतर ते बोर्ड पेस्टने पुसून काढायचं. आणि जसं आपलं कसं कोरडाही राहते तो कॉटन आणि ओलपणही नाही लागत आणि शॉक पण नाही लागत. त्याला कसं असा धूळ लागलेला असते बोर्डाला पण. आणि हा तर मेन आहे किचनचं, तर आपलं जास्त खराब होते. हा मेन हॉलमधला आहे, त्याच्यामुळे एवढा काही खराब झालेला नाही आहे. तरी पण असा पांढरा शुभ्र मस्त निघते. असं पुसल्यावर पाहाल तुम्ही कसं चकचक दिसते छान. तर असं मी म्हणजे पहिले करून पाहिलं, तेव्हा मग आता तुम्हाला सांगत आहे. पहिले मी ट्राय केलेलं आहे, तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही गोष्ट शेअर करा, म्हणून मी तुम्हाला शेअर केली गोष्ट हे. तर बघा असं एवढं म्हणजे धूळ निघते ते कॉटन पुसतानीच, त्याला दिसत नाही आपल्याला पण असं. आणि पांढरं राहते ना ते, त्याच्यामुळं पांढरं शुभ्र दिसते मस्त. आणि आता मी गणपतीच्या वेळेस वगैरे पुसलं होतं, तर म्हणून माझं काही एवढं खराब नाही झालेलं आहे. आणि जर आपण 6 महिन्यातून 4 महिन्यातून असं जर पुसलं तर मग ते काही ना काही धूळ म्हणजे त्याचा निघते. आता गणपतीला काय फक्त 1 महिना वगैरे झालेला आहे, 1 महिनाही व्हायचाच असेल, थोडे दिवस बाकीच आहे.
तर म्हणून माझं एवढं काही खराब नाही झालेलं आहे. आणि मी नेहमी नेहमी हात फिरवत राहते म्हणून ते जास्त खराब नाही होत. नाही तर आपण जर 6 महिन्यातून 12 महिन्यातून 2 वेळा वगैरे असं पुसलं ना तर कसं ते असे आपण बटणा चालू बंद करतो तर त्याच्यामुळं जास्त हे लागते. आणि बघा असं म्हणजे धूळ निघते. गणपतीत पुसल्यामुळं ते थोडा कमी निघालेला आहे, म्हणून जास्त धूळ नाही दिसून राहिला माझ्या याला. आणि कसं शॉक वगैरे लागायची भीती नाही राहत. आपण ओल्या कपड्याने वगैरे पुसतो ना, तर कसं ओला राहते त्याच्यामुळे शॉक लागायची भीती असते. हे बरं असते, कॉटनवर कॉटन कोरडाच राहते आणि पेस्ट घेतला की ते पुसलं. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला अनुभव येईलच, काही ना काही माहीतच होईल. आणि मी पहिले केलं ट्राय म्हणून आता डबल तुम्हाला सांगत आहे. आणि कसं आता नवरात्र वगैरे आहे ना, त्याच्यामुळं म्हटलं थोडं साफसूफ करून घ्या. साफसफाई गणपतीत तर केलीच होती, पण असं वरवर तरी पुसपास हे नेहमीचेच आपले कामं असते. कारण की हे कामं कितीही करा ना तुम्ही महिन्यातून वगैरे, तरी पण कसं आपलं करावंच लागते. आणि कॉटनला असा धूळ लागून राहते पूर्ण. आणि आपल्याला कसं कोणाचा आधार नाही आहे कामं करायचं, तर मग त्याच्यामुळं कसं आपलं स्वतःच पहिलेच चालू करून द्यायचे कामं 15 दिवसाच्या आधी. तर बघा कसं चकचक दिसते पूर्ण पांढरं शुभ्र आणि बटणा पण खराब होत नाही जास्त. असं ट्राय करून पहा, तुम्हाला अनुभव येईलच मग. तर आता मग मी किचनचं पुसते, किचनचं पण दाखवते तुम्हाला. किचनचं तर पूर्ण चिकट चिकट राहते, हे बघा पूर्ण म्हणजे आता भाजी गिजीचं तेलाचं पूर्ण उडते ना, आपण स्वयंपाक करतो तर. तर असं चिकटपणा तर त्या स्पंजनी म्हणजे तुम्ही पेस्टने करून पहा, पटकनच निघून जाते आणि शॉक लागायची वगैरे काही भीती नाही आहे. तर मी असंच पुसते, नेहमी असंच पुसते मी, म्हणून मला असा विचार आला का तुमच्यासोबत शेअर करा. तर चला, तुम्ही म्हणाल की मी एकदम एकदम याचंच सांगत आहे, तर ह्या टिप्स आहे. कारण मला कसं मी करून पाहते ना, तर मलाही म्हणजे आनंद होते का नाही आपण कमी याच्यात म्हणजे हे करू शकतो बा, आपण काम करू शकतो. नाही तर पुसतच राहा, ओला कपडा घ्या, हे करा, असं केल्यापेक्षा. तर चला TV वगैरे पुसून घेते आणि खालचं ते शोकेस वगैरे होतं ते पण पुसून घेतलं मी. थोडंफार म्हटलं वरवर तरी साफसफाई केली पाहिजे नवरात्रामुळं. तर कारण आपल्याला कोणाचा सपोर्ट नाही आहे कामं करायचा. आपण आताही केलं तरी आपल्यालाच करावं लागते आणि नंतरही केलं तरी आपल्यालाच करावं लागते. झालं मग थोडं झाडझूड सकाळीच होऊन गेली होती. पुसपास झाल्यानंतर मग मी भांडे वगैरे घासून घेते म्हटलं. भांडे वगैरे घासले आणि भांडे इकडे मी उभी राहते, पण इकडल्या साईडने खूप ओली होते ना, म्हणून त्या साईडने उभी आहे मी, म्हणून मला टोपलं तिकडे आहे, उलटं पडत आहे भांडे ठेवायला.
कारण या साईडने उभं राहिलं ना तर पूर्ण मी पोटाजवळ म्हणजे पूर्ण ओली होऊन जातो, त्याच्यामुळं मग. तर आमच्याकडे काल पाऊस येत होता, कोणत्या कोणत्या भागात पाऊस येत होता नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर 2 दिवस झाले तर पाऊस चालू झाला आहे, पण कालचा पाऊस एवढा आला की खूप आला, असं म्हणजे आधी बरं आला तर चांगलंही झालं, कारण आधी एवढं गरम होत होतं की खूप. आणि पण हे ऋतूच नाही समजत, कोणत्या ऋतूत कोणते ऋतू येऊन राहिले आजकाल काही समजत नाही. तर आता गॅस ओटा वगैरे पुसून घेते आणि मग म्हटलं चला आता व्हिडिओची म्हटलं इथेच एंड करावं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढते मी तर नक्की बघत जा, कारण तुमच्याच सपोर्टनं असं मी समोर जाऊ शकते. आणि काही चुकलं काही तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला झाले माझे कामं पूर्ण क्लीन, बघू शकता तुम्ही. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.